नमस्कार, पाहू शकता पिलीव तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहे. आज 1/2/2026 तारीख आहे. पिलीव यात्रेनिमित्त इथं जनावरांचा बाजार भरत असतो. आज 1 तारखेला पासून सांगितलेलं, पण अजून काय आलेलं नाही तेवढे. एक दावण आलेले आहे किंवा एक दोन खिल्लार खोंड आलेले आहेत, परंतु 2-3 तारखेला जनावरांचा बाजार भरेल इथे. आज सांगोल्याचा बाजार असल्यामुळे सर्व जनावरं तिथले गेलेले आहेत. सांगोल्याचा बाजार उद्या फुटल्यानंतर या ठिकाणी येतील दावणी. तर पाहू शकता तुरळक एका दुसरे आलेले आहेत, बाकीच्यांनी जागा धरून ठेवलेली आहे. पाहू शकता, पाहू शकता यायला लागलेत आता. मला कोणत्या गावची दावण?
पिशेवाडी.
पिशेवाडी. मालकांचं नाव?
गजेंद्र संभाजी पिशे.
गजेंद्र संभाजी पिशे, गाव पिशेवाडी, तालुका माळशिरस.
हां, जिल्हा सोलापूर.
किती खोंड आणलेत?
खोंड 42 आणले.
42 का? येते ती. किती तारखेपर्यंत यात्रा फुल होईल?
यात्रा 4-5 तारखे फुल, 3च्या आसपास, 3ला फुल होईल.
3ला, 3 तारखेपर्यंत फुल होईल. आपला मोबाईल नंबर?
80 10 80 89 03.
80 10 80
89 03.
89 03. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड दावण यायला लागलेत. आज दिवसभरात काय येतील, उद्या 2 तारखेला आज सांगोल्याचा बाजार फुटल्यानंतर येतील. 2 तारखेला भरपूर येतील आणि त्यानंतर मग पुन्हा 3 तारखेला यात्रा फुल होईल. 3, 4, 5 तारखेपर्यंत यात्रा चालेल. पाहू शकता छोटे खोंड आहेत, तब्येतीनं खराब आहेत पण खूप चलाक आहेत. पाहू शकता खूप चालक आहेत आणि खुराला पण चांगले आहेत. खूर पाहू शकता, खुराला चांगले आहेत आणि जरी थोडे शरीरानं सडपातळ असले तरी पण एकदम चलाक आणि गरम, थोडे मजबूत आहेत. खायला पिला घातल्यानंतर तब्येतीत फरक होईल यांच्या. पाहू शकता कसं आहे.
खुराला एकदम खट्ट आहे चारी पायाने आणि बारीक आहे एकदम. मालक यांचे काय काय सांगितले?
त्याची सरसकाट 35,000 रुपये किंमत सांगतो बारक्यांची.
बारक्यांची 35,000 रुपये सरसकट.
सरसकाट कुठला बी घ्या एक
व्यवहारात कमी जास्त होतील.
कमी जास्त होणार.
पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. व्यवहारात कमी जास्त होतील. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता आत्ताच गाडी आलेली येता येता आज संध्याकाळपर्यंत बरेचसे येतील आणि सांगोल्याचा बाजार फुटल्यानंतर उद्या बऱ्यापैकी यात्रेत खिल्लार खोंड येतील. पाहू शकता.
आणखी
कोणत्या गावचा आहे?
जरा
झरे. कुठल्या वळूचा?
वाक्षेवाडी.
वाक्षेवाडीचं पैदास. कोणाच्या वळूची? वाक्षेवाडीच्या.
हा
वाक्षेवाडीच्या कुठल्या वळूची पैदास?
ही ज्ञानू अक्षय.
ज्ञानू वाक्षे. वय काय का खोंडाचं?
आता 9 महिने झाले.
9 महिने. काय किंमत सांगताय?
सांगतो 30,000.
30,000. आणि ते पलीकडचं किती वयाचं आहे?
त्याला 10 महिने पुरे झाले आता.
हा कुठल्या वळूचा आहे?
ही त्यातलं त्याच ओळख आहे बी.
त्याच वळूच. ह्याची काय किंमत सांगताय?
त्याचं 60,000.
60,000. हा ऐकत नव्हता म्हणून एवढ्या जणांनी धरून आणलं काय? आपलं नाव पत्ता सांगा.
नाव श्रीरंग पवार,
श्रीरंग पवार,
झरे,
गाव झरे, तालुका
सांगली, आटपाडी तालुका, जिल्हा
आटपाडी तालुका, जिल्हा सांगली. Mobile number
9975 187167.
9975 187167. पाहू शकता एकदम गरम चपळ चलाक, एकदम गरम रक्ताचा चपळ चलाक आहे.
जात नाही बारीक. ही नाही.
पाहू शकता बैलगाडी शर्यतीचा खोंड देखील पिलीव यात्रेमध्ये विक्रीसाठी आलेला आहे. पाहू शकता यात्रा भरलेली नाही, लांबून आले ते. आत्ता आपण जो व्हिडिओ बनवला लहान खोंडाचा, ते खोंड त्यांना आवडले, त्याच्यामुळे ते खोंड घेण्यासाठी तिकडे व्यवहार चालू आहे. पाहू शकता 2-3 तारखेला पिलीव यात्रा भरेल, तर 2 तारखेच्या पुढे व्यापारी वर्ग येऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तसे बैलगाडा क्षेत्रासाठी लागणारे गरम रक्ताचे चपळ चालक घट्ट शरीराचे खोंड मिळून जातील, शेतीकामाचे बैल भेटून जातील. ह्या यात्रेमध्ये शक्यतो गाई कालवडी येत नाहीत आणि आल्या तरी जास्तीत जास्त 2-4 गाई वयस्क झालेल्या किंवा एखादी दुसरी कालवड, कारण मागील 3 वर्षात तरी आपण व्हिडिओ बनवतो यात्रेचे, परंतु ह्या यात्रेवर गाई कालवडी काही एवढ्या येत नाहीत. पाहू शकता खोंड जबरदस्त घट्ट शरीर आहे. आळेफाट्यावरून आला पुणे जिल्ह्यातून.
हो, पुणे जिल्ह्यातून आलो आम्ही.
यात्रा भरायच्या आधी इथं टच खोंड घेण्यासाठी.
यात्रा म्हणजे आम्हाला आता चौथा दिवस येते. पंढरपूरला आलो होतो 2 दिवस.
2 दिवस पंढरपूरला, म्हणजे 4 दिवस झाले इकडेच आहे.
4 दिवस झाले इकडे.
पंढरपूर झाल्यापासून इकडेच आहे.
इकडे
आज सांगोला बाजारला गेलता काय?
सांगोल्याला नाही गेलो. सांगोल्याला आता इकडेच येणार मला दुपारी वाटलं.
सांगोल्याचा इकडेच येणार पिलीव यात्रेमध्ये.
केली यात्रेमध्ये.
पाहू शकता चांगली खोंड मनासारखी पाहिजे असतील तर शेतकऱ्याचा माल घरून असा येऊन गाडीतनं खाली उतरोस तर पाहावा लागतोय आणि आवडला तर लगेच घ्यावा लागतोय, तर मनासारखी खोंड भेटतात. पाहू शकता किती लांबून 4 दिवस मुक्काम करतायत ह्या भागामध्ये, आळेफाटा पुणे जिल्ह्यातून. आपण व्यापार करता काय?
नाही, व्यापार नाही, आम्ही घरी नाही, शर्यतीला.
शर्यतीला घाटात पळवता.
हो, आम्ही इथापे,
काय नाव तुमचं? इथापे. नाव पूर्ण?
पंढरीनाथ शंकर इथापे,
पंढरीनाथ शंकर इथापे. गाव?
गाव मसवंडी,
मसवंडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आळेफाट्यापासून 10 किलोमीटर.
म्हणजे पाहू शकता किती दूरवरून लोक येतात.
पाहू शकता, हा बार्शी भागातून आलाय म्हणतात, पण पाहू शकता चांगला खोंड आहे. जर सर्व खिल्लार पालकांनी सर्व यूट्यूबर्सला सहकार्य केलं तर सर्व यूट्यूबर्स मिळून खिल्लार वाढीसाठी आणि खिल्लारचं दूध वाढलं पाहिजे किंवा चांगलं जोपासना झाली पाहिजे, खिल्लार चांगली चांगली पैदास झाली पाहिजे, ह्याच्यासाठी सर्व यूट्यूबर्स प्रयत्न करत आहेत आपापल्या पद्धतीनं. तर पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्र कर्नाटक जेवढं यात्रा प्रदर्शन आपल्याला माहिती होतील तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि पुढच्या काळात आधुनिक यांत्रिक युगात जर खिल्लार टिकवायचं असेल तर खिल्लारचं दूध वाढलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी जास्त काही करावं लागत नाही. रोजच्या तुम्ही जी पेंड किंवा भरडा भुसा ठेवता त्याचा जर शतावरी, अश्वगंधा, सफेद मुसळी ह्याच्या जरी रोज मुळ्या टाकत गेला थोड्या थोड्या दोन तीन दोन तीन रोजच्या पेंडीत भुश्यात कालवडीला लहानपणीपासनं, मग ती कुठलीही कालवड असो, जर्शी असो, रेडी असो, खिल्लार असो किंवा गाय असो किंवा एखादा खोंड असो, ते एकदम चपळचलाक गरम रक्ताचं होतं. शिवाय गायींना कालवडींना व्यायला झाल्यावर दूध वाढतंय. तर पाहत राहा Khillar krushidhan channel. आपल्या परीने जेवढे होता होईल एवढं आपण प्रयत्न करू की पिलीव यात्रेचं व्हिडिओ बनवण्याचं जमल तसं. पाहू शकता इथे एक बैल आणि खोंड आलेला आहे. खोंड विकला बहुतेक लगेच. बाबा खोंड विकला काय? कितीला दिला?
40ला दिलं.
कुठल्या वळूच आहे?
ही इंजेक्शन आलंय. माळशिरस माळशिरस.
आणि हा बैल किती जाते?
ही दोन आत्ता बघा कोण्या पाडल्या दोन चौसा झाला म्हणायचा.
चौसा. कुठल्या कामाला वापरलाय?
ही आपलं घरगुतीच वापरलाय नुसता. कुठे छकड्याला 2 दिवस हाणला, परत गयाला एक दोन बाऱ्या सोडला, एवढंच काम.
म्हणजे वैरणा नाही ही घरच्या घरी.
हां हां.
त्याची काय किंमत सांगताय?
सांगाय मसले सांगतोय मी 1 लाख सांगतोय त्याला.
पाहू शकता ज्यांना कुणाला अशा प्रकारचे खिल्लार खोंड पाहिजे असतील आणि पहिल्यापासून माळशिरस तालुका हा बैलगाडा क्षेत्रात अग्रेसर असल्याने घरटी एक बैलगाडा क्षेत्रातला बैल व घरटी बैलगाडीची शर्यतीची बैल असल्यामुळे ह्या भागातील माराणाची व पारखीवान लोकं असल्याने शक्यतो गायला वळूच भरवतात. त्याच्यामुळे ह्या भागातली खोंडं ही भरपूर घोटचा मोठ्या सर्जा सकट ह्या भागातून गेलेले आहेत. भरपूर मोठे जातीवंत वंशावळी गेलेले आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला खोंड हवे असतील त्यांनी 2-3 तारखेला अवश्य यात्रेला भेट देऊन अशा प्रकारची खोंड घ्या. धन्यवाद.